नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत हा जी आर आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला जेही आपल्या महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणी योजनेमध्ये जे लाडकी बहीण योजना होती, त्या लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या पात्र महिला आहेत त्या महिलांना आता आपलं ई के वाय सी करणं गरजेचं आहे. ई के वाय सी केल्याशिवाय आपल्या अकाउंटला पैसे येणार नाही मित्रांनो. तर याच्यामध्ये सर्वात पहिले जे आहे ते राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी राज्य सरकारने महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावशाली अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थींनी महिलेला थेट लाभ हस्तांतराद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे नेमकं आपण पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी मी जशी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत, तर आपण याच्यावर लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर जाऊ शकता. या सदरची के वाय सी सु सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या अनुषंगाने वेब पोर्टल या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सीबाबत करण्याची कारवाईची माहिती फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात परिपत्रकाच्या दिनांकानुसार दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधीच्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिफिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. तिसरा जे पॉईंट आहे, तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक राहील. या सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या जी आरवर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, याच्यात आपल्या सर्व बहिणींनी याच्यात सर्वात पहिले ई के वाय सी करून घ्या. याच्यामध्ये शासनाच्या जी आरमध्ये हे सुद्धा सांगितलं आहे की आपण कसं कसं आपण ई के वाय सी करू शकता. आपण पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत परिशिष्ट अ ई के वाय सी बॅनरवर क्लिक करा. ई के वाय सी फॉर्म उघडेल. लाभार्थी आधार क्रमांक, पडताळणी संकेतार केदार नमूद करावा. आपले ई के वाय सी आधीच पूर्ण झाले आहे की नाही हे तपासले जाईल. ई के वाय सी आधीच पूर्ण झाली असेल संदेश प्राप्त होईल. आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे का नाही तपासला जाईल. आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत पात्र आहे, याद पात्र यादीत नाही असा संदेश येईल.
जर आपण याच्यात असाल तर लाभार्थ्याच्या आधार लिंक, मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P screenshot टाकून सबमिट बटनावर क्लिक करून ओके बटन दाबायचं आहे. तर या पद्धतीची ई के वाय सीची प्रोसेस आहे मित्रांनो. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि असेच जी आर व शासनाच्या योजनाची माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.